Mama.
उठा मम्माला उठा. रडती मम्मा. काय करतोय Coco? रडतोय Coco. अरे डॅडाकडे यायचंय की मम्माकडे जायचं तुला?
Mama.
मम्माकडे जायचं.
कसं मग, कसं मग.
आणि किती. हॅलो कोकांगा.
सॉक्स वेगळा,
एक सॉक्स वेगळा, दुसरा सॉक्स वेगळा.
एक पॅन्ट वेगळी, शर्ट वेगळी, टोपी वेगळी.
ही कधीची टोपी घातली तू लहानपणीची?
लहानपणाची टोपी आहे.
काय रे Coco?
माझ्या फ्रेंडने पाठवली होती ही टोपी.
तुझ्या फ्रेंडने पाठवली होती?
पल्लवीने माझ्या.
पल्लवीने का? काय ले
Tito.
काय? अरे सॉक्स दाखवतो तू.
सॉक्स, सॉक्स, सॉक्स.
सगळं छोटं छोटं घालून घेतलं.
एक सुसू केली ना त्याने, तर एक सॉक्स ओला केला, म्हणून मी काय केलं, त्याला दुसरा सॉक्स घातला.
नाही रे, सॉक्स वरती सुसू करतो काय तू?
मी म्हटलं कुठे तो दुसरा सॉक्स चांगला आहे, कुठे वाया घालव.
इतकं क्यूट क्यूट का दिसतोय? तुझं डोकं नाही ना मावत. याची माकड टोपी घाल मग त्याला.
हाय, वॉश केली मी ती.
वॉश केली.
येस.
आता कुठे चाललो आपण कोकांग? कोकांगला बाहेर जायचंय फिरायला.
Top.
शित्तप? कोणतं शित्तप?
Sheep.
Ship
shift करायला चाललो आपण, शिफ्ट मध्ये.
Puppy shop.
पिशप नको काढू नको ना बाबड्या.
ए, सॉक्स काढू नको पिल्लू, सॉक्स.
शूज घालायचा ना तुला?
Two.
हा, बाहेर यायचं आमच्यासोबत?
शूज.
Bye.
हा, चल उठ, उभा राह, चल बाहेर जाऊ आपण. चल. नाही, बाहेर नाही यायचं तुला. आम्ही चाललो भूर, बाहेर चाललो आम्ही शूज घालून. यायचंय तुला? यायचं?
Me.
आम्ही चाललो बाहेर कोकांग आता. तुला नाही यायचं?
Bye.
चला चल ग मम्मा, चल मम्मा.
कोकोला नाही घेऊन जायचं ना?
नाही नाही, त्याला नाही न्यायचं, त्याला नाही न्यायचं. अरे बापरे, मम्मीकडे घुसला तिकडं तू तर. मम्मीचा मेकअप चालू झालाय.
मेकअप नाही, फक्त हे लावते.
काय लावते?
लिप बाम, बाकी काय नाही करत.
एक काम करू Priya, आज आपण आहे ना काहीतरी कोकांग सोबत आहे ना आज गेम खेळू. तू, मी आणि कोकांग.
Top, top.
Mamma डॅडाचा गेम.
त्याला गेम कळतो ना.
कोकांग, ए कोकांग, इकडे इकडे लवकर इकडे. ओय ओय ओय, बिलकुल ऐकत नाही, भावच देत नाही बाबा डॅडाला. तुला देतो का पाहू? हाच आपला गेम आहे आज.
मला दे. Coco इकडे पिल्लू, सोना ये इकडे.
कोका कोणाचा जास्त ऐकतो, मम्माचा की डॅडाचा?
हे बघ, आला आला ते बघा. ये मामा, या या इकडे या, या.
बापरे,
भा करतोय,
भा करतो, भा करतो,
भा करतोय, तुम्हाला घाबरवतोय तो. भा.
भा. चल Coco, चल चल.
परत इकडे आला तू.
आता आमचा ना मसाला संपलाय. मसाला सगळा अलिबागला, म्हणजे जेवढा इथे आणला होता मसाला तेवढा संपला आता इथे, कारण की आम्ही लगेच जाणार होतो पण काही जाणं नाही झालं काही कारणांमुळे. तर मसाला संपला. मम्मीकडून दोनदा मसाला घेऊन आली, कारण आम्हाला बाहेरच्या मसाल्याचं जेवण जातच नाही. म्हणून आता विचार केला की जाऊन मार्केटमधून थोडासा मसाला घेऊन येऊ, पाव किलो तरी, बरोबर ना, कारण त्याशिवाय जेवण जाणार नाही.
कारण आहे ना मला लय असं म्हणजे खाण्याला आहे ना टेस्टच येत नाहीये.
नाही, अजून संपला नाही, टेस्ट येत नाही.
नाही नाही, पण मग तू एक दोन भाज्या कशा बनवल्या तर तू बोलती मसाला नाही.
हा, मग त्या मम्मीकडनं घेऊन आली तेव्हा चांगली झाली भाजी.
मग असं बोल ना, पण मग मला पानसट भाज्या तर खाऊ घातल्या ना 2 दिवस तू.
मग काय करणार, मसाला नाही तर तुम्हाला त्या मसाल्याची सवय लागली आता.
कशाला मग सवय लावली आम्हाला अशी वाईट?
वाईट.
आम्ही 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 बिचारे गरीब ठीक होतो की आम्हाला कशाही भाज्या चालायच्या आधी, नाशिकचे आम्ही. पण मग या बाईने दिली इकडच्या मसाल्यांची सवय लावून.
नाशिकला पण मसाला बनवतात, तुम्हाला माहित नव्हतं का?
पण असं नाही, म्हणजे तुम्ही जरा जास्तीच ओव्हर डिपेंड झाले त्या मसाल्यावरती.
नाही बरोबर आहे, तुम्हाला स्वतःला आवडला नाही त्या मसाल्याची भाजी नाही बनवली तर
मग त्या सवय लावली ना तू 5 वर्षापासून.
सवय लागली म्हणजे मग तुमची सवय मोडून टाकते मी. खा तुम्ही रेडीमेड, आपण बादशाह मसाला, एव्हरेस्ट मसाला खाता का ते?
हा खातो ना मी.
त्याच बनवून देते मी, माझ्यासाठी वेगळं बनवते, ठीक आहे ना? आ?
चालेल चालेल चालेल, तू
आता मी मसाला कुठे आणायला चालले तुम्हाला वाटेल दुकानातनं सांगते, पण मी कुठून आणणार, जिथे मी ना सगळे मसाले बनतात तिथे दळायला देतो ना आपण, तिकडनं ते लोक विकतात प्रत्येक वेगवेगळे मसाले, मालवणी, कोल्हापुरी, मालेगावचा मसाला, असे काळा मसाले वगैरे असे असे काहीतरी नाव आहे.
चल प्रियाला बोर केलं तू. चल चल लवकर.
जाऊ द्या, लाईट बंद करा.
डायरेक्ट तिथे घेऊन जाऊन दाखवायचं तर ती एक्सप्लेन करत बसली कुठं जातो आणि काय जातो. चला चल Coco, चल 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 चल, आम्ही चाललो, बाय भूर. परत जाऊन लाईट लावतो हा बाबा नुसता. मेकअप करायचा आहे का तुला? मेकअप करायचा आहे नम्मे? चला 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 चला.
<laughs> छाई बोल, साई बाबा बोल, साई बाबा.
त्याच्या काका आणि माऊचा फोन आला की बघा किती आनंदात होऊन जातो, एकदम एक्साइटेड राहत होतो.
करते. पदयात्रा जायचं पिल्लू तुला? पप्पू हा जायचं म्हणतो का? पदयात्रा जायचं Coco तुला?
बघा प्रिया इकडे गेली मसाले घ्यायला आणि मी आणि Coco भाजी घेऊन येतो तोपर्यंत असं वाटतं, पण ती बोलवते.
भाजीला
झाली आमची मसाले खरेदी करून, मसाला खरेदी करून आता जातोय आम्ही भाजी आणायला. हा बोलून देणार नाही मला. असा हात करतोय रस्त्यावरच्या लोकांना जसं याच्या ओळखीचं कोणी दिसलं त्याला. <laughs> त्याला आहे ना त्याच्या मम्मीकडे जायचंय किचन मध्ये, तर त्याला मी हा टेबल लावला आडवा, तर तो कधीच लोटतोय.
बापरे ओ पैलवान महाराज, विसरला वाटतं किचन मध्ये घुसायचं होतं. किचन मध्ये त्यांनी बघा कसा पसारा करून ठेवलाय. हे बघा, झाडू काढला, ते प्लेट ती सगळे
सगळं काढतो तो 10 वेळा, सगळे सामान काढून फेकतो.
ती लावती, परत काढतो. अच्छा, लोटो इथं दाखवायचं आहे, लोटताना दाखवायचं.
चमचे पण काढतोय.
खूप बदमाश झालाय, खूप बदमाश. नुसता पसारा करतो. त्या बघा, नुसता पसारा करतो. सो झालाय स्वयंपाक. नवीन मसाल्याची नवीन भाजी. ओरे बापरे, लईच भारी दिसू राहिली.
3 प्रकारचे मसाले आणले मी. एक कोल्हापुरी मिक्स आणला आणि एक तो काळा मसाला आणला, थोडासाच घेतला तो, आणि एक काश्मीरी मिरची आणली, मिरची पावडर. हे बघा असं मस्त झालं.
व्हेरी गुड,
आता टेस्ट झाली पाहिजे चांगली.
दिसतो तर लईच भारी. थोडा ग्रेव्ही करायची ना Priya, लईच कमी केली ग्रेव्ही तू. मला भाकरी सोबत चुरून खायचंय.
तुम्ही पूर्ण फायनल लुक पाहिला का? फायनल लुक बघितला तुम्ही?
आता दिसतीच फायनल, अजून काय करणार?
इथे गरम पाणी करायला ठेवलं याच्यात टाकण्यासाठी.
अच्छा,
आधीच बडबड करता तुम्ही यार, मला जाम राग येतो, कारण की तुम्ही प्रत्येक वेळेस बोलतात तसंच.
I my sorry, I my sorry बाई.
झाले आता जेवण. कांदा कापता का तुम्ही आपल्याला मस्त?
हो कापतो ना ते, दाखवला मी सगळ्यांना.
हे बघा पसारा, दिवसभर मी पसाराच आवरत बसते आता.
आता रात्र झाली पण कांदा खायचा याला.
हा कान कान कांद्यालाच बोलतो, बरोबर बोलले.
काय पाहिजे? कांदा? कांदा दे. पप्पी दे मग एक मला, पप्पी दे. आता आम्ही Cocoला नवीन टोपी घातली आहे. इकडे बघा Coco, आजचा तुझा ब्लॉग पूर्ण टोपीचाच होतोय रे. ओ रॉबिनहुड पांडे, काढून टाकली तू तर टोपी, लगेच काढून टाकली. बाय the way, ही टोपी नाही, लिंक मागतील नाही तर ही पॅन्ट आहे त्याची, त्यांनी डोक्यात घालून घेतली होती.
ठीक आहे, हळदीवाला दूध.
हल्दीवाला दूध मेरे लिए. थांबा याला उतरवू दे एक मिनिट.
काय ले किट्टू दादा,
Thank you Priya.
गरम आहे बाळापासून.
ओ बापरे,
कोण आहे कोण आहे कोण आहे?
माझं आहे ना जाम, म्हणजे एवढं फिरून आलो तेव्हा नाही दुखलं, पण आता दुखायला लागला घसा माझा. सर्दी झाल्यासारखं वाटतंय, खूपच खोकला येतोय आज. सो मग मी Priyaला बोललो की मला बाळापासून थोडं लांब राहू दे. ती बोलती बाळाला मी त्या साईडने टाकते, मी मध्यभागी झोपतो. म्हटलं तुला पण लागला तरी बाळाला लागेलच खोकला, सो नको, थोडंसं लांब झोपतो. आणि मग तिने लगेच जाऊन मला हळदीचं दूध आणलं बनवून, म्हणती अजिबात लांब जायची गरज नाहीये, दूध प्या, अर्ध्या तासात बरं वाटेल म्हणून. खरंच वाटतं का हळदीच्या दुधाने बरं अर्ध्या तासात? तुम्ही सांगा मला. इथे Coco बसलेला आहे आणि इथे त्याची मम्मा आहे. ती आहे ना त्याला बोलवते डायपर घालण्यासाठी, पण तो डॅडाकडे यायचं आहे की मम्माकडे जायचं तुला? मम्माकडे जायचं.
कसं मग कसं मग
आणि किती पैसे लावते, मी डायपर घालतो का तू डायपर घालते?
हे बघा, मी फक्त साधी रडायला जरी लागली ना तर किती रडतो बघायचं का तुम्हाला?
चल, त्यांनी पाहिलेलं आहे असं वाटतंय मला, तरी पण हे बा, हा हे बा, मी मम्मीला मारतो, मी मम्मीला मारतो आता.
नाही बघितलं.
हा हा हा. रडती मम्मा आता. पोपट रे पोपट. मम्मा रडतीये Coco, मम्मा रडतीये. उठा मम्माला उठव, रडती मम्मा. काय मम्मा रडतीये बाबड्या. प्लॅन फ्लॉप झालाय प्रियाचा. काय कोकांग आता भाव देईना, लहानपणी लय भाव द्यायचा तुला. ते बाय डायपर घालायला लावतोय तो तुला आता. डॅडाकडे दे बाबड्या, डॅडा घालतील डायपर. Coco, ए Coco, Coco डॅडाकडे दे ना डायपर. ए Coco, बापरे स्वतःच डायपर घालतो काय आता? काही गरज नाही पडली तुझ्या त्याला.
मी तुम्हाला मारू का? आता तुम्ही मलाच मारू.
हा चल, एवढं जोरात मारलो बाबू, काय चिटर आहे पोरगी.
हसतोय बघा तो.
हा हा धर, मी रडतो.
तुम्हाला मारल्यावर हसतो तो. तरी तरी मलाच आवाज देतोय,
अरे रड ना बऱ्या, डॅडा डॅडा तुझा डॅडा,
तरी पण मलाच आवाज देत होतो तुम्हाला.
एवढा काय सोड घेत रे बाबड्या तू. चल त्याला डायपर घालून घेऊ दे, मग आपण मस्ती करू त्याच्यासोबत.
मम्मा किती छान आवाज देतो मला मम्मा.
डॅडाला मारल्यावर तो बा असं करतो तो. हा पाहून घे. <laughs> मार मार मार. डॅडाला मारती, डॅडाला मारती. पडशील पडशील. किती मारणार आहे काय माहिती बाबा आता. बस झालं Coco, बस झालं, नको आता, झालं, डॅडा हॅपी झाला, बस झालं Coco. No no Coco, तुझं नाक दे ना, नाक पकडू तुझं मी. Coco तुझं नाक पकडू
माझ्याशी बोलायचं नाही, तू चल जा.
आता. हा झोपून घे डायरेक्ट आता. बाबर का Coco काय करतो? रडती मम्मा, मम्मा रडती Coco. उठव बरं मम्मीला, उठव.
उठव मम्मीला, उठव. मम्मी रडतीये. कोका, Coco, मम्मी रडतीये, मम्मी रडतीये. हो, रडती मम्मी. उठव मम्मीला, उठव, उठव ना मम्मीला. नाही बाई प्रिया, काहीच घेणं देणं नाही पडलं तुझ्यावरून आता.
<laughs>
त्याला माहिती आहे, ड्रामे करते तू.
ड्रामे नाही, तो मगाशी कसं करत होता बघितलं ना मला, मम्मा मम्मा.
काही नव्हता करत, काही नाही. मारला तुला येऊन. <laughs> तेव्हा हातात पण मारतोय तेव्हा.
काय? मम्मा नको मारू.
तेव्हा तेव्हा पाहिलं ना?
मारणारच तुम्हाला, तुला दाणा देणार मग मी. आ काय आ? No baby, no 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 no.
अरे बापरे, काय काय करतोय Coco? रडतोय Coco. अरे, परत एकदा.
भा.
रडतोय Coco, रडतोय. अरे बापरे, अरे बापरे, अरे बाप
ऐकू देत जा ना तुम्ही.
अरे ओ करतोय ओ. तू गप्प बस, डॅडाला बोलती. चल. <laughs> नो बाबडी, नो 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 सोना, नो.